महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात एक मोठा बिझनेसमॅन होता. त्याच्याकडे दहाहून अधिक वीटभट्ट्या होत्या. त्या वीटभट्ट्यांवर शंभराहून अधिक मजूर काम करत होते. त्या मजुरांपैकीच एक नुकतीच बारावी पास झालेली नवीन मुलगी कामावर रुजू झाली होती. तिचे नाव नम्रता होते. नम्रता दिसायला अतिशय सुंदर, आकर्षक, मेहनतीनं काम करणारी मुलगी होती. हे सर्वच मजूर उत्तर प्रदेशातून आले होते. पण नम्रता या सगळ्यांपेक्षा वेगळीच भासत असे, कारण ती खूपच सुंदर होती. एके दिवशी त्या बिझनेसमॅनचा मुलगा गावावरून घरी परततो आणि त्याची नजर कामावर नवीन रुजू झालेल्या नम्रतावर पडते. तिला पाहताच तो तिच्या प्रेमात पडतो आणि तिच्याकडे पूर्णपणे आकर्षित होतो. हे जेव्हा नम्रताच्या आईवडिलांना समजते तेव्हा त्यांना खूप चिंता वाटू लागते, कारण त्यांना माहिती होतं की काहीही झालं तरी दोष मात्र त्यांच्यावरच लावला जाणार आणि शेवटी तसंच होतं. पुढे असे काही घडले की नम्रताचे आई-वडील म्हणाले, तुमचे बाबा आम्हाला मारून टाकतील, साहेब आम्हाला वाचवा. चला तर मग ही संपूर्ण रोचक कथा जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की बघा. पुण्यात एक मोठा बिझनेसमॅन होता. त्याचे नाव होते विनायक देशमुख. त्याच्याकडे दहा वीटभट्ट्या सोडून शंभर एकर बागायती स्वतःची जमीन देखील होती. संपूर्ण शहरात त्याचा वेगळाच एक रुबाब होता. त्यांना प्रतिष्ठा, मान सन्मान सगळंच काही मिळालं होतं. त्यांच्या कुटुंबात एकूण चार सदस्य होते. ते दोघं नवरा बायको आणि त्यांचे एक मुलगा आणि एक मुलगी. त्यांची मुलगी एम बी बी एसचं शिक्षण घेत होती, तर मुलगा इंजिनिअरिंगला होता. त्याचे नाव अभय देशमुख होते. त्याचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यानं पुण्यातच एका I T पार्कमध्ये नोकरी केली. तिथे त्याला महिन्याला पन्नास हजार पगार मिळत होता. पण एके दिवशी त्याचे वडील विनायक देशमुख त्याला म्हणाले की बाळा, आता तुझी ती प्रायव्हेट नोकरी सोडून दे आणि घरी ये आणि आपला जो व्यवसाय चालू आहे तो तूच सांभाळ. बापाचे म्हणणे मान्य करून अभय देशमुखनं आपली नोकरी सोडून घरी निघून आला आणि त्याचा वीटभट्टीचा व्यवसाय सांभाळू लागला. एके दिवशी जेव्हा तो बाहेर फिरत होता तेव्हा त्यानं पाहिलं की एक अतिशय सुंदर देखणी मुलगी चिखलात उभी आहे आणि आपल्या पायानं ती तो चिखल भिजवत आहे आणि पावड्यानं तो आतमध्ये ढकलत आहे. ती स्वतःच्या पायांनी चिखल एकत्र मिक्स करत होती. तिच्या कपाळावर आलेले घामाचे थेंब मोत्यासारखे चमकत होते. तिचे केस भुरभुर उडत होते. संपूर्णपणे घामाने ती भिजली होती, पण तरीही ती आपल्या कामातच मग्न होती. अभय देशमुख हा मात्र एकटक तिच्याकडे पाहतच राहिला. तिचे हातपाय तर पूर्णपणे मातीने माखलेले होते. ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून नम्रता होती. नम्रताची नजर जेव्हा अभय देशमुखकडे गेली तेव्हा ती पटकनच चिखलातून बाहेर आली आणि बाजूला पडलेली तिची ओढणी उचलून पटकन तिनं अंगावर घेतली. इकडे मात्र अभय देशमुख तिच्याकडे पाहतच होता आणि स्वतःला सावरून नंतर तो ऑफिसमध्ये परत गेला.
दुसऱ्याही दिवशी अभय देशमुख पुन्हा तिथे गेला तेव्हा त्यानं पाहिलं की नम्रता तिथेच चिखलात काम करत होती. घामाने पूर्णपणे भिजून तो चिखल एकत्र मळत होती. त्याच चिखलाचा उपयोग विटा बनवण्यासाठी केला जात होता. दुसऱ्याही दिवशी जेव्हा तिची नजर अभयकडे गेली तेव्हा तात्काळ तिनं शेजारी पडलेली आपली ओढणी अंगावर घेतली. संध्याकाळ झाली की नम्रता सुकलेल्या कोरड्या विटा आपल्या आईवडिलांसोबत जमा करत असे. ती सतत तिथे काही ना काही काम करतच राहायची. तिसऱ्याही दिवशी अभय पुन्हा तिथे गेला, पण त्या दिवशी तिथे नम्रता त्याला दिसली नाही. तिचे आई वडील देखील तिथे काम करताना दिसत नव्हते. त्याची नजर इकडे तिकडे त्यांना सगळीकडे शोधत होती. त्याने संपूर्ण वीटभट्ट्यांचा कोपरान कोपरा शोधून काढला. जिथे ते लोक जेवण बनवत आणि खात होते तिथेही तो गेला, पण नम्रता त्याला कुठेच दिसली नाही. निराश चेहरा करून अभय ऑफिसमध्ये परतला आणि आपल्या सोफ्यावर जाऊन बसला. त्यानं ऑफिसमध्ये गेल्यानंतर एसी सुरू केला आणि काही वेळ तसाच शांत बसला आणि पुन्हा बाहेर गेला. आता संध्याकाळ झाली होती. आताही त्याची नजर नम्रतालाच शोधत होती, पण त्याला नम्रता तिथे दिसली नाही. पूर्ण आठवडाभर अभय देशमुख हा नम्रताला शोधण्यासाठी तिथे चक्कर मारत राहिला, पण त्याला नम्रता तिथे दिसली नाही ना तिचे आई वडील. आठव्याही दिवशी अभय देशमुख पुन्हा तिथे गेला, पण आठव्या दिवशी त्याला दिसलं की नम्रता पुन्हा एकदा त्या चिखलामध्ये काम करत होती. तिला तिथे बघून तो खूप जास्त खुश झाला आणि पटकनच तिच्या जवळ जाऊन तिला म्हणाला, तू कुठे गेली होतीस? तेव्हा नम्रता त्याला म्हणाली, कुठेच नाही, मी तर इथेच होते. तेव्हा अभय तिला म्हणाला की मी तर रोज इथे येत होतो, पण तू मला इथे दिसली नाही, मग तू कुठे होतीस? तोच नम्रताचे आई वडील देखील तिथे आले आणि त्यांनी अभयला नमस्कार केला, कारण त्यांना माहिती होतं की अभय हा त्यांच्या मालकाचा मुलगा आहे आणि नुकताच त्यानेच हा कारभार सांभाळायला घेतला आहे. अभयनं त्यांना विचारलं की तुम्ही किती वर्षापासून इथे काम करत आहात? तेव्हा नम्रताच्या वडिलांनी उत्तर दिलं की आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून इथेच काम करत आहे. अभयने नंतर नम्रताबद्दल विचारलं तेव्हा तिच्या वडिलांनी सांगितलं की ही आमची मुलगी आहे. तेव्हा अभयने सांगितलं की तुमची मुलगी खूप मेहनत करते, खूप परिश्रमी आहे, कारण आत्ताच्या मुली इतकं काम करत नाहीत. आमच्या घरी मुली साधा स्वयंपाक करायचा असेल तर पीठ देखील मळत नाहीत आणि ही वीट बनवण्यासाठी किती माती मळते. तेव्हा नम्रताचे वडील म्हणाले की हो दादा, आमची मुलगी परिश्रमी आहे, खूप काम करते. तेव्हा अभय म्हणाला की तुमची मुलगी खरंच खूप चांगली आहे. ते ऐकताच नम्रता म्हणाली की thank you. तिच्या या दोन इंग्रजी शब्दांवर नम्रताच्या आईवडिलांना तिच्यावर खूप अभिमान वाटला. ते लगेचच अभयला म्हणाले की दादा, ही आमची मुलगी शिकलेली आहे, खूपच हुशार आहे. आधी आमची मुलगी तिच्या आजीकडेच राहायची, तिथून बारावी पास झाल्यानंतर तिला तिथे राहता आलं नाही, कारण आजीचं निधन झालं. म्हणूनच ती आमच्याकडे इकडे आली. म्हणूनच आम्ही आता तिला आमच्या जवळच ठेवलं. एक दोन वर्षात आम्ही आता तिचे लग्न लावून देणार, मग ती निघून जाणार. नम्रताच्या आईवडिलांनी तिची प्रशंसा करत सांगितलं की ती अभ्यासात खूप हुशार होती. अभयनं यावर विचारलं की कुठल्या विषयात बारावी पूर्ण केली आहे? नम्रताने सांगितलं की कॉमर्समध्ये. हे ऐकून अभय एकदमच आश्चर्यचकित झाला आणि तिला म्हणाला, कॉमर्स तर खूप कठीण असतं. तेव्हा नम्रता म्हणाली, त्यात काय आलं कठीण, खूप सोपं असतं. अकाउंट तर माझा आवडता विषय होता. अभयनं तिला काही प्रश्न विचारले. तिने अगदी बरोबर असे उत्तर त्याला दिले. अभयनं देखील मोबाईलमध्ये चेक करत बघितले की तिनं दिलेले उत्तर बरोबर आहेत की चूक. नम्रताने अगदी बरोबर उत्तरं त्याला दिली होती. म्हणूनच अभय खूप जास्त आश्चर्यचकित झाला आणि तिच्या बुद्धिमत्तेनं प्रभावित देखील झाला आणि तो तिला म्हणाला, तू या विटेचं क्षेत्रफळ काढू शकतेस का? नम्रता हसूनच त्याला म्हणाली, फक्त या विटेचंच का? तुम्ही सांगाल तर मी तुमच्या या संपूर्ण वीटभट्ट्यांचं क्षेत्रफळ काढून सांगू शकते. तुम्हाला हवं असेल तर या चिमणीचं क्षेत्रफळ सांगते. जिथे तुम्ही बसलेले आहात त्या ऑफिसचं देखील सांगू शकते. कुठल्याही गोष्टीचं क्षेत्रफळ हे मी अगदी सहज काढू शकते. तिचे उत्तर ऐकून अभयला समजले की ती केवळ सुंदरच नाही तर खूप हुशार आणि गणितामध्ये टॉपर आहे. त्यानं तिला आणखीन कठीण प्रश्न विचारले आणि तिने त्याला अगदी बरोबर उत्तरं दिले. ते ऐकून तो खूप हैराण होता. नम्रताचे आई वडील देखील तिथेच होते. त्यांनी अभयकडे बघत विचारलं की साहेब, आमची मुलगी कशी वाटते अभ्यासात, काही शिकलेली आहे का? अभय देशमुख हसूनच म्हणाला की काका, काय सांगू तुम्हाला, तुमची मुलगी म्हणजे अगदी जिनियस आहे. तुम्ही समजू शकणार नाही, पण ती कोणतीही परीक्षा अगदी सहजरित्या पास करू शकते. ती इतकी शिकलेली आणि परिश्रमी आहे आणि खरंच प्रभावशाली आहे आणि त्याचबरोबर ती खूप देखणी आणि सुंदर आहे. इतकं बोलून अभय देशमुख तिथून निघून गेला. त्या संध्याकाळी परत तो तिथे आला. असे दोन तीन दिवस नम्रता आणि अभय एकमेकांसोबत खूप गप्पा मारू लागले. कधी इकडच्या कधी तिकडच्या गोष्टींवर ते बोलत राहिले. असेच बोलता बोलता ते दोघंही एकमेकांकडे आकर्षित होऊ लागले. त्यांच्या नजरेतून एकमेकांवर आता प्रेम होऊ लागलं होतं. अभय देशमुख त्याच्या बहिणीला भेटण्यासाठी दोन दिवसांसाठी औरंगाबाद इथे गेला. तिसऱ्या दिवशी तो तिकडून परतल्यानंतर नम्रता थोडी त्याला नाराज दिसत होती, पण अभयला बघता क्षणीच ती खूप जास्त खुश झाली आणि लगेचच त्याला म्हणाली की कुठे गेले होते तुम्ही आणि मला सांगितले देखील नाही. अभय त्यावर म्हणाला, का सांगायची काही गरज होती का? त्यावर नम्रता म्हणाली की हो, कुणीतरी तुमची वाट बघत होतं इकडे. अभयने यावर विचारलं की कोण?
कोण माझी वाट बघत होतं? नम्रता म्हणाली, कदाचित तुमच्याकडे काम करणाऱ्याच एखाद्या मुलीनं तुमची वाट बघितली असेल. यावर अभय देशमुख हसतच म्हणाला, काय सांगतेस, खरंच तू माझी वाट बघत होतीस? यावर नम्रता म्हणाली की हो, का नाही? तेव्हा अभय तिला म्हणाला, अच्छा, पण मी देखील एक आठवडाभर तुझी वाट बघितली होती, तेव्हा तू सांग तू कुठे गेली होतीस त्यावेळी? तेव्हा नम्रता म्हणाली की आम्ही तर दुसऱ्या वीटभट्टीवर काम करण्यासाठी गेलो होतो, काही अर्जंट काम आलं होतं म्हणून तिकडे गेलो होतो, म्हणूनच इथे एक आठवडाभर मी नव्हते. त्या दिवशी मी तुमच्यासोबत खोटं बोलले की मी इथेच होते. तिचे ऐकून अभय म्हणाला की मी सुद्धा माझ्या बहिणीला भेटण्यासाठी गेलो होतो, कारण तिचे लग्न ठरवायचे आहे, तिच्यासाठी मुलगा शोधायचा आहे, त्यासाठी काही दिवस मला बाहेर जावं लागणार आहे. नम्रता म्हणाली की अच्छा, आणि तुम्ही कधी लग्न करणार? अभय त्यावर हसतच म्हणाला, माझं लग्न होय, माझं लग्न तर आधीच झाले आहे. त्याचे बोलणे ऐकताच नम्रता त्या चिखलातून बाहेर पडली. तिचा चेहरा एकदम रडवलेला झाला होता. ती लगेचच खाली बसली. अभय तिच्याजवळ जात तिला विचारतो, काय झालं? अरे मी तर फक्त मस्करीच करत होतो. नम्रताच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडतात आणि ती त्याला म्हणते, नाही, तुम्ही मस्करी नाही करत. यावर अभय म्हणतो, अगं खरंच, मी खरंच मस्करीच करत होतो, माझे अजून लग्न झाले नाही, तुझी शपथ घेऊन सांगतो. यावर नम्रता म्हणते की प्लीज आता तुम्ही इथून निघून जा, तुम्ही माझ्यासोबत खोटे बोलत आहात. अभय तिला म्हणतो की खरंच मी तुझ्यासोबत खोटं नाही बोलत, मी तुझी शपथ घेतली आहे. नम्रता यावर म्हणते की मी कोण आहे की तुम्ही माझी शपथ घेत आहात? यावर अभय तिचा हात पकडतो आणि तिला म्हणतो, तुला माहिती नाही का की तू माझ्यासाठी काय आहेस? दोघंही आता एकमेकांच्या डोळ्यात बघतात. त्यांच्याच हृदयाचा ठोक्याचा आवाज एकमेकांना ऐकू जात असतो. आता दोघंही एकमेकांना मिठी मारतात. त्यांनी एकमेकांना अशा ठिकाणी मिठी मारली होती की त्यांना भानही उरले नव्हते की ते कोणत्या ठिकाणी उभे आहे आणि आजूबाजूला कोणी त्यांना पाहत आहे का. एक दोन सेकंदसाठी नाही तर ते अगदी दोन तीन मिनिटांसाठी असेच एकमेकांना मिठी मारून होते. त्याचवेळी नम्रताची आई विटा पाहण्यासाठी आली होती. ती लांबूनच हे बघते. त्या दोघांना सावध करण्यासाठी ती मुद्दामच आवाज करते. आईचा आवाज कानावर पडताच ते दोघंही सावध होऊन एकमेकांपासून पटकनच बाजूला होतात. त्यानंतर नम्रताची आई त्यांच्याजवळ येते, पण ती काही बोलत नाही. त्या दोघांनीही देवाचे आभार मानले की आईनं तेव्हा काहीही विचारलं नाही आणि त्यांना पाहिलंही नाही. पण त्यांना माहिती नव्हतं की नम्रताच्या आईनं त्यांना आधीच पकडलं होतं. नम्रताची आई तिथे येते आणि अभयला म्हणते, साहेब तुम्ही इथे का उभे आहात? तुम्हाला उन्हाचा त्रास होईल, तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन बसा, इथे मजुरांसोबत उभे राहणे योग्य नाही. अभय आता तिथून ऑफिसमध्ये निघून जातो. त्यानंतर नम्रताची आई नम्रताला खूप चांगल्या शब्दात समजावून सांगते. ती नम्रताला म्हणते, की नम्रता बाळा, हे मोठे लोक आहेत. या मोठ्या लोकांचे स्वभाव फार वाईट असतात. आपण त्यांचं काहीही करू शकत नाही. जर अभय सरांच्या वडिलांना याबाबत काही कळालं तर आपल्या तिघांनाही ते या वीटभट्टीत गाडून देतील आणि कुणालाही काहीही समजणार नाही. त्यांच्या भीतीमुळेच लोक आपल्या तरुण मुलींना इथे कामावर घेऊन येत नाही. पण आम्ही तुला इथे आणलं कारण आम्हाला तुझ्यावर पूर्ण विश्वास होता. पण जर तू असं करणार असशील तर बाळा, तू आमचा देखील थोडा विचार कर. आपल्या इज्जतीचा विचार कर. आपल्या कुटुंबाच्या प्रतिष्ठेचा विचार कर. आपली आणि त्यांची जगण्याची पातळी पूर्णपणे वेगळी आहे. त्यामुळे तुला आपण कोण आहे, आपली जागा ओळखूनच वागायला हवं. तू ज्या प्रकारे वागते आणि बोलतेस हे बघून मला फार वाईट वाटतं. पुढच्या वेळी असे काही होऊ नये याची काळजी घे. नम्रताच्या मनात आज पहिल्यांदाच प्रेम उमललं होतं, पण त्या प्रेमासोबतच अनुभवी भीतीदायक शब्दांचा वार देखील पडला. तिच्या वागणुकीवर मर्यादा आणल्या गेल्या, पण अभय मात्र त्याच्यासोबत जे काही घडलं त्यामुळे अजून जास्त आत्मविश्वासाने वागत होता. त्या संध्याकाळी तो आपली गाडी काढतो आणि मार्केटमध्ये निघून जातो. अभय नम्रतासाठी काही कपडे आणि गिफ्ट घेऊन येतो. दुसऱ्याही दिवशी तो तिच्या जवळ जातो आणि उभा राहतो. नम्रता आपली नजर खाली घालून आपले काम करत असते, कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया न देता. अभय आता तिच्या जवळ येतो आणि हाय म्हणतो, पण ती काहीही प्रत्युत्तर देत नाही. तो तिला विचारतो की काय झालं, कालच्या गोष्टीमुळे रागवली आहेस का? बघ मी तुझ्यासाठी काय आणले आहे. नम्रता त्याच्याकडे बघते आणि शांतपणे त्याला म्हणते, प्लीज तुम्ही माझ्याजवळ येऊ नका. काल आपल्याला माझ्या आईनं पाहिलं होतं आणि तिने मला काल खूप समजावून सांगितलं. ती म्हणाली, जर तुमच्या वडिलांना हे सगळं समजलं तर ते आम्हा सगळ्यांनाच मारून टाकतील. तुमचं तर काही होणार नाही, पण आम्हालाच भोगावं लागेल. माझ्यामुळे माझ्या आईवडिलांना शिक्षा मिळेल. म्हणून प्लीज मी हात जोडून तुम्हाला विनंती करते की तुम्ही इथे माझ्याजवळ परत येऊ नका आणि आजनंतर माझ्यासोबत कधीही बोलूही नका. नम्रताच्या आईवडिलांनी देखील त्याची ही वागणूक पाहिली होती, म्हणून नम्रताची आई लगेचच तिथे येते आणि अभयला म्हणते की साहेब, मला तुम्हाला काही सांगायचे आहे. आम्ही खूप गरीब माणसे आहोत. तुम्ही आमच्या पोटावर अशी लात मारू नका. आम्ही गेल्या पंधरा वर्षांपासून इथे काम करून आमचा उदरनिर्वाह करत आहोत. जर तुमच्या वडिलांना हे सगळं कुठून समजलं तर ते आमची वाट लावतील. ते आम्हाला समजून घेणार नाही की चूक कुणाची आहे तेही बघणार नाही. साहेब, आम्हाला इथे काम करून तुम्ही जगू द्या.
आम्ही खूपच गरीब लोक आहोत. आमचे या जगात कोणीच नाही. तुमच्या इथे काम केल्यानंतरच आम्हाला खायला अन्न मिळतं. आम्हाला दुसरा कसलाही आधार नाही. तुमच्यासाठी तर पूर्ण जग पडलं आहे. तुम्हाला दुसरी कोणतीही मुलगी मिळेल. आमच्यासाठी तुम्ही अजून संकट निर्माण करू नका. आमच्यावर तुम्ही दया करा. मी तुमच्यासमोर हात जोडत आहे. हवं तर पदर पसरते. जे काल तुम्ही केलं ते परत माझ्या मुलीसोबत पुन्हा करू नका. नम्रताच्या आईचे बोलणे ऐकून अभय लगेच तिथून निघून जातो आणि आपल्या ऑफिसमध्ये निराश होऊन बसतो. तो गेल्यानंतर नम्रता लगेचच तिथे रडायला लागते. तिच्या पहिल्याच प्रेमाचा असा शेवट होईल तिनं कधी विचारही केला नव्हता. अभय देशमुखचं घर वीटभट्टीपासून चार पाच किलोमीटर अंतरावर होतं. संध्याकाळी तो घरी जातो. संध्याकाळी जेवण करत असताना तो आपल्या वडिलांना म्हणतो की बाबा, मला लग्न करायचे आहे. विनायक देशमुख हसतात आणि म्हणतात की ठीक आहे बाळा, कर लग्न. मी कुठे तुला थांबवले आहे? यावर अभय म्हणतो की नाही बाबा, हसू नका, मी खरंच सिरियस बोलतो आहे. मला खरंच लग्न करायचं आहे. यावर विनायक देशमुख पुन्हा हसतच म्हणतात, ठीक आहे, मीही सिरियसच आहे. तू तुझ्यासाठी मुलगी पाहिली आहे का? मी तुला आधीच सांगितलं होतं की मुलगी शोधून ठेव. ही डोकेदुखी माझ्यावर टाकू नकोस. यावर अभय म्हणतो की हो बाबा, मी मुलगी शोधली आहे, पण ती खूप गरीब आहे. यावर विनायक देशमुख म्हणतात की बाळा, गरीब श्रीमंत असं काही नसतं. मुलगी जरी गरीब असली तरी ती स्वभावाने आणि चरित्राने चांगली असली पाहिजे. आपल्या घरात कशाचीच कमी नाही आणि आपल्याला कुणाकडूनही हुंडाही नको आहे. यावर अभय म्हणतो की हे सगळं ठीक आहे, पण बाबा, ती मुलगी थोडी कमी शिकलेली आहे. आता हे ऐकून विनायक देशमुख थोडे गंभीर होतात आणि म्हणतात की हे बघ बाळा, मी तर तुला इंजिनियर बनवलं आहे, पण असा मूर्खपणा करण्यासाठी नाही. अशिक्षित मुलगी चालणार नाही हे मी तुला आधीच सांगून ठेवतोय. त्यावर अभय म्हणतो की नाही बाबा, ती इतकीही अशिक्षित नाही. ती पूर्ण शिकलेली नाही, पण जितकं ती शिकलेली आहे त्याच्या दुपटीनं तिच्याकडे खूप जास्त ज्ञान आहे. तिच्याकडे खूप जास्त माहिती आहे. यावर विनायक देशमुख म्हणतात की ठीक आहे, अजून काही खास गोष्ट आहे का तिच्यात? अभय म्हणतो की बाबा, मला जी मुलगी पसंत आहे ना, ती मुलगी आपल्याच वीटभट्टीत काम करते. आता हे ऐकून विनायक देशमुख यांना खूप मोठा धक्काच बसतो आणि ते उठून उभे राहतात आणि म्हणतात, हे तू काय बोलतोय? अभय त्यावर उत्तर देत म्हणतो की हो बाबा, मी खरं बोलतोय. ती आपल्याच वीटभट्टीवर काम करते. त्याचे वडील विचारतात की कोणत्या भट्टीवर? हा म्हणतो की ज्या ठिकाणी मी ऑफिसमध्ये बसतो तिथे. यावर विनायक देशमुख म्हणतात की ठीक आहे, काय नाव आहे तिचं? अभय त्यांना सांगतो की बाबा, तिचं नाव नम्रता आहे आणि ती तिच्या आईवडिलांसोबत तिथेच राहते. आता हे ऐकून विनायक देशमुख ताबडतोब आपल्या एका माणसाला फोन करतात आणि सांगतात की आपल्या भट्टीवर काम करणाऱ्या सोपान, त्याची बायको आणि मुलीला घेऊन ताबडतोब इकडे घरी या आणि जरा घाई करा. विनायक देशमुख जोरातच आवाज देऊन आपल्या बायकोला म्हणतात, अगं मी तुला किती वेळा सांगितलं होतं की आपल्या मुलाला भट्टीवर काम करायला पाठवायची काही गरज नाही. काही जादूटोणा करणारे लोक देखील तिथे असतात, पण तुला तुझा मुलगा इथेच तुझ्या जवळच हवा होता. बघ आता इथे आल्यानंतर एका वीटभट्टीवाली मुलगी त्याला पसंत पडली आहे. आपण त्याला याच गोष्टीसाठी शिक्षण करण्यासाठी बाहेर पाठवलं होतं का? थोड्याच वेळात त्यांचा माणूस तिथे जाऊन पोहोचतो आणि पाहतो की ते लोक तिथे जेवण करत होते. तो त्यांच्याकडे बघून म्हणतो की चला, मोठ्या साहेबांनी तुम्हाला घरी बोलवले आहे. त्याचे बोलणे ऐकून ते तिघही खूप घाबरतात आणि त्या व्यक्तीच्या पाया पडतच म्हणतात की साहेब आम्हाला वाचवा. तोच नम्रताची आई पुढे येत म्हणते, साहेब आम्हाला वाचवा, यात माझ्या मुलीची काही चुकी नाही. यावर तो माणूस विचारतो की काय झालं, तुम्ही काही चुकी केली आहे का? तेव्हा ती सगळं उलगडून सांगते आणि म्हणते, माझ्या मुलीची यात चुकी नाही. ते छोटे साहेब सारखे माझ्या मुलीच्या जवळ येत होते, दूर राहायला सांगितलं तरीही धावत तिच्याकडे येतच होते. पण आता सांगा, ही गोष्ट त्यांच्या वडिलांपर्यंत कशी पोहोचली आणि कुणी पोहोचवली? आता काय होईल? ती त्यांची विनवणी करत होती की साहेब आम्हाला वाचवा, नाहीतर आत्ताच आम्हाला इथून बाहेर काढा, आम्ही घाईतच इथून कुठेतरी निघून जाऊ. तो माणूस शांतपणे त्यांना म्हणाला, तुम्ही फक्त स्वतःचाच विचार करत आहात. माझ्यावर तर मोठ्या साहेबांनी जबाबदारी सोपवली होती, त्यांच्या मुलावर मी व्यवस्थितपणे लक्ष ठेवावं आणि हे सगळं माझ्या नजरेआड घडलं. मला तर काहीच कळलं नाही. तुम्ही सगळे लोक काय काय खेळ खेळत आहेत ते तिथे गेल्यानंतरच समजेल. चला. पण ते तिघही तिकडे जायला तयारच होत नाही. तेव्हा तो माणूस म्हणतो, अहो मोठे साहेब, तुमचा जीव नाही घेणार, मी आहे सोबत, काही होऊ देणार नाही, तुम्ही माझ्यासोबत चला. आता ते चौघं रात्री अकरा वाजता तिथे घरी पोहोचतात. अभय देशमुखची आई मात्र पडद्याआड उभे राहून सगळं काही ऐकते आणि बघते. तिथे जाता क्षणीच नम्रताची आई विनायक देशमुख यांचे पाय पकडते आणि म्हणते, साहेब आम्हाला माफ करा, माझ्या मुलीचा यात काहीही एक दोष नाही, आम्हाला वाचवा. तेव्हा विनायक नम्रताच्या वडिलांना म्हणतात, सोपान तुझ्या बायकोला उठवून बाजूला बसव. त्यानंतर ते इतरांना म्हणतात, तुम्ही सगळे शांत राहा. विनायक रावांचे बोलणे ऐकून आता सगळे शांत बसतात. मग ते नम्रताला त्यांच्याकडे बोलवतात. नम्रता इकडे ये आणि सांग, तुला माझ्या मुलावर खरंच प्रेम आहे का, की फक्त तोच तुझ्यावर प्रेम करतो? आणि मला हे देखील सांग की शिक्षा कुणाला द्यायची, तुला की त्याला? यावर नम्रता घाबरूनच म्हणते की अभय साहेबांचा यात कोणताही दोष नाही साहेब, सगळा दोष माझाच आहे, त्यांना शिक्षा देऊ नका. तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची असेल ती भोगायला मी तयार आहे. तेवढ्यात अभय समोर येतो आणि म्हणतो, नाही बाबा, ही खोटं बोलते आहे, चुकी माझी आहे, मीच तिच्याकडे जायचो आणि तिच्यासोबत बोलायचो, त्यामुळे तिला काही म्हणू नका. जे काही केलं आहे ते मीच केलं आहे, यांचा यात काहीही एक दोष नाही, त्यांना सोडा. हे सगळं ऐकल्यानंतर विनायक देशमुख हसायला लागतात आणि आपल्या बायकोला बोलवतात व तिला विचारतात, बघ ही मुलगी आहे, पहा आणि सांग कशी दिसते ती, सुंदर आहे का ही? यावर त्यांची बायको नम्रताकडे बघते आणि म्हणते, हो हो, ही तर खूपच सुंदर आहे. बायकोचे बोलणे ऐकून विनायक देशमुख म्हणतात, ठीक आहे, तुझे काम झाले. आणि म्हणतात, ही खूप मेहनती मुलगी आहे. नम्रताच्या आईवडिलांना विनायक देशमुख म्हणतात, तुम्ही गेल्या पंधरा वर्षांपासून इमानदारीत आमच्याकडे काम करत आहात आणि तुमचे कष्ट परिश्रम मी बघत आलो आहे. मला तुमच्या मुलीच्या आणि माझ्या मुलाच्या नात्याबद्दल काहीच अडचण नाही. माझा अनुभव सांगतोय की माझा मुलगा अभय आणि तुमची मुलगी नम्रता हे आयुष्यभर सुखी राहतील आणि सोबत आनंदाने राहतील, एकमेकांना ते समजून घेतील. साहेबांचे बोलणे ऐकल्यानंतर नम्रताचे आईवडील म्हणतात की साहेब, आमच्याकडे तुम्हाला देण्यासाठी आता काहीच नाही, पण आम्ही आयुष्यभर तुमच्या इथे मोफत काम करू. विनायक देशमुख यावर हसूनच म्हणतात, अरे सोपान, तुम्ही आता माझे समधी झाले आहात, अशा गोष्टी इथून पुढे बोलू नका. तुम्हाला देखील आम्ही काही कमी पडू देणार नाही. विनायक देशमुख यांनी नम्रता आणि अभयचे मोठ्या थाटामाटात लग्न लावून दिले. अभय आणि नम्रता दोघेही सुखी संसार करू लागले. नम्रताची हुशारी बघून अभयनं तिचे बारावी नंतरचे पुढचे शिक्षण सुरू केले आणि नम्रता देखील आपले शिक्षण पुढे अगदी आनंदाने घेऊ लागली. मित्र आणि मैत्रिणींनो, गोष्टीचं तात्पर्य, सगळेच श्रीमंत लोक वाईट नसतात हो. जे लोक श्रीमंत असतात त्यात काही मनाने देखील श्रीमंत लोक असतात. ते समोरचा व्यक्ती गरीब आहे बघून त्यांचा अपमान करत नाहीत, आपलेपणाने त्यांना स्वीकारतात, आपल्या मुलाचं सुख कशात आहे ते बघतात आणि गरीब व्यक्तीसोबत नातेसंबंधही वाढवायलाही संकोच करत नाहीत. श्रीमंत मुलगा गरीब मुलगी बायको म्हणून घरात घेऊन येतो, पण एखादी श्रीमंत मुलगी एखाद्या गरीब घरात सून म्हणून जाणं त्या मुलीच्या बापाला मंजूर नसतं. बरोबर की चूक? मला नक्की खाली कॉमेंट करून सांगा. बाकी ही कथा आवडली असेल तर लगेच लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.